मराठ्यांचेच रक्त. अहो पुन्हा एकदा दिल्लीवर, अहो पुन्हा एकदा दिल्लीवर महाराष्ट्राचा दावा पाहिजे. आणि असा दावा कुणी केला होता तर पानिपतच्या युद्धामध्ये महादजी शिंदेंनी केला होता. म्हणून म्हणावंसं वाटतं की पुन्हा एकदा दिल्लीवर हर हर महादेवची हवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. आम्ही हाय लहान लहान शाहीर शिवबांचं, कौन गातो या गुण गाण राजाचं. पुणे जिल्ह्यात पुणे स्टेशनवर अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन रवाना होतं दिल्लीला. आणि हे गाणं ऐकण्याला आणि हे गाणं ऐकण्याला आज महाराष्ट्राच्या मातीतूनच नव्हे तर आजूबाजूच्या राज्यातून पण आपण सर्वजण आलेला आहात. म्हणून म्हणतो की हे गाणं ऐकण्याला नाद खुळा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला रमाईचा भीमा पाहिजे, या देशाला सावित्रीचा ज्योतिबा पाहिजे, या देशाला स्वामी विवेकानंद पाहिजे, या देशाला अहिल्याबाई होळकर पाहिजे, या देशाला राजर्षी शाहू महाराज पाहिजे, या देशाला छत्रपती संभाजी महाराज पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं सर्वात महत्वाचं काय तर या देशाला तुमच्यासारखे सुजान नागरिक पाहिजे, सुजान नागरिक पाहिजे.